सावरून बोला.
माझं एक, मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात? पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सकट? कोण म्हणायले का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे? म्हणजे मी एकही फोन केला नाही पोलिसांना, नाही. उलट मुख्यमंत्र्यांशी मी बोलले.
सावरून बोला. सावरून बोला.
माझं एक, मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात? पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सकट? कोण म्हणायले का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे? म्हणजे मी एकही फोन केला नाही पोलिसांना, नाही. उलट मुख्यमंत्र्यांशी मी बोलले.